हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज इंटरनॅशनल yoga डे, त्यामुळे आज मी 6:30ची बॅच सौरभ बोत्रा यांची जॉईन करणार आहे वर्ल्ड रेकॉर्डसाठी. आणि अहो माझ्या आधीच उठलेत, कारण त्यांनी त्यांचा क्लास नाही जॉईन केला आहे, त्यांचा yoga त्यांचा वेगळाच आहे. ते रोज माझ्या आधी उठून त्यांची त्यांची एक्सरसाइज करत असतात, पण मी आज मात्र 6:30ची बॅच जॉईन करणार आहे. आता अहोंचा yoga सुरू आहे, त्यांचा झाला की मग मी, म्हणजे ते रोजच करतात पण ते आधी करतात. मी कसं सगळे हे लोकं निघून गेले की मग शांतपणे करते. कोविडमध्ये 18 दिवस हॉस्पिटलमध्ये जाऊन अहो जेव्हा परतले त्यानंतर आमच्या जीवनामध्ये योग, एक्सरसाइज, डाएट या गोष्टींना आम्ही प्राधान्य द्यायला लागलो. त्याच्या आधी नॉर्मल आपलं असायचं. एखादी गोष्टीचं महत्त्व नंतरच कळतं ना, आपण एखाद्या प्रसंगातनं गेल्यावर. ही बघा खारुताई खायला दिलंय तरी ओरडते आणि मी आता तिचं शूट करते, बघते अशी शांतपणे. आणि मला ना हिच्याबरोबर जरा वेळ घालवला ना, असं बघत बसलं ना की जरा फ्रेश होतं, मनावरचा ताण हलका होतो. तिच्याकडे एकटक बघतच राहावंसं वाटतं. चहा घेऊन आता स्वयंपाकाला लागायचं, डब्याची तयारी करायची. सकाळी सकाळी नेहमीसारख्याच थोड्या गप्पा, कारण पुन्हा भेट संध्याकाळीच, त्याच्यामुळे या गप्पा आमच्या महत्त्वाच्या असतात सकाळच्या चहा घेत. आणि हा पहिला चहा अहोच बनवतात, त्याच्यानंतर मग मी कामाला लागते. सगळे निघून गेले, आता देवाची पूजा केली छान, जास्वंदाला आलेलं फूल बाप्पाला वाहिलं, खूप बरं वाटतं. आता काय माहिती आहे, काही जणांना वाटतं की अहोच हिचे चहा करून देतात, सकाळी लवकर उठतात, सॅलड कटिंग करतात. पण मी काय म्हणते, multitasking हा आपल्या स्त्रियांसाठीच आहे का? एखाद्याने विचारलं ना, तू multitasker आहेस का, असं कोणी म्हटलं तर आपण आनंदानं आणि जोमानंच कामाला लागतो. खरं म्हणजे त्याच्यामुळे आपली खरी शांतता हिरावून घेतली जाते, आपण थकतो हे लक्षातच घेत नाही. त्यासाठी काय करायला पाहिजे, प्रत्येक गोष्टीत समतोल ठेवला पाहिजे. वैयक्तिक, खाजगी आयुष्य, आपलं कार्यालयातलं वावर, इथे सगळीकडे काय केलं पाहिजे, समतोल पाहिजे आणि स्वतःवर प्रेम करायला शिकलं पाहिजे. स्वतःची काळजी घेणं वा करणं अनेकांना काय वाटतं, स्वार्थाचं लक्षण वाटतं, पण तसं नाही, हे लक्षात ठेवा. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडताना स्वतःची काळजी आणि मनो अवस्था आपली उत्तम ठेवणं हे आपली महत्त्वाची जबाबदारी आहे. सेल्फ केअर ही काही स्वार्थाची किंवा चैनीची गोष्ट नाही, तर आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची ठरणारी ती एक गोष्ट आहे. आणि ना अपराधीपणाची भावना आपल्या मनात जी असते ना, स्त्रियांच्या तर खूपच असते, की आपण सगळ्यांना प्रत्येक वेळी अवेलेबल असलं पाहिजे, आपण सगळं सगळ्यांच्या वेळेवरच केलं पाहिजे. सर्वच आघाड्यांवरती सर्वोत्तम राहण्याचा अट्टास आपण केला तर मग कधीकधी आपलं चुकतं, धडपडतो आणि मग तसं झालं तरी आपल्याला मग अपराधीपणाची भावना येते, तर ती मनात ठेवायची नाही, जे जमेल तेवढं करायचं. नाहीतर काय काय स्त्रियांचं कसं असतं, मला घर, नोकरीच्या ठिकाणी सगळं करायचं असं म्हणत वावरताना काय करतो आपण, स्वतःवरच अपेक्षांचं ओझं लादत असतो. आणि ह्या सगळ्या अट्टहासातनं आपण खरं तर बाहेर यायला पाहिजे. स्वतःच्या आनंदासाठी स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या भोवतीचं वातावरण चांगलं नसेल ना तर जगात आपण कुठंसुद्धा आनंदी राहू शकत नाही. मग ते कामाचं ठिकाण असो, तुमचं फ्रेंड सर्कल असो किंवा रोजच्या वावराचं वर्तुळ असो, आपल्या सभोवती काय वातावरण आपण निर्माण करतो हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे सतत हसतमुख राहायचं, इतरांना माफ करायचं, पुढं जायचं, स्वतःची चूक मान्य करायची, असं सगळ्या गोष्टी केल्या की आपोआपच स्वतःभोवती सकारात्मक कवच निर्माण होतं आणि आपल्या मानसिक शांततेचा भंग होत नाही. चला, खूप झालं आता, म्हणाल खूप बोलायला लागली, काय नाही असं वाटतं म्हणून बोलते. मस्त तयार झाली आणि आज हे छानसे कानातले घातले बघा, हे छोटेसे कानातले घातले तर त्याचा आनंद, असं छोट्या छोट्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आणि याच गोष्टींना रोज आपल्याला फ्रेश ठेवतात. भेटूया संध्याकाळी पुन्हा. आज काय सॅटर्डे असल्यामुळे काय केलं, येता येताच जरा चेंबूरचं मार्केट भटकले आणि सोबत मैत्रीण असल्यावर मग काय मज्जाच, थोडंसं काम पण होतं आणि बऱ्याच दिवसांनी या साईडला आले, नाही तर इकडे मी येत नाही मोस्टली, त्याच्यामुळे जरा बघत आले. काय काय बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी असतात ना आपल्या घ्यायच्या असतात गरजेच्या दैनंदिन, आणि कधी कधी असंच फिरायला मला आवडतं. आणि मला माझ्या एका मैत्रिणीची साडी खूप आवडली होती, तर ती म्हणाली चल आता वेळ आहे तर तू येतेस का, मी तुला घेऊन जाते. म्हटलं चल बघूया तरी. आणि आलो आम्ही श्री कामाक्षी सिल्क सेंटर, हे साऊथ इंडियन स्टोअर आहे. तर साड्या पाहिल्या, छान होत्या, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं वाटलं, मला आवडल्या.
साऊथच्या साड्या थोड्या वेगळ्या असतात, जसं आपल्या महाराष्ट्रातल्या वेगळ्या असतात, पैठणी म्हणा, नारायणपेठ म्हणा, जिजामाता म्हणा, अशा वेगवेगळ्या सिल्कचे प्रकार असतात. त्यांच्याकडे पण वेगवेगळे सिल्कचे प्रकार आहेत. तर मी पाहिल्या आणि मला अशा साड्या हव्या होत्या की ज्या डेली वेअर्सला पण यूज करता येतील आणि छोट्या मोठ्या प्रोग्रामला पण वापरता येतील आणि ज्या हलक्या असतील, नेसायला एकदम इझी असतील, पटकन नेसल्या जातील. तर आवडल्या आणि काय सांगू, खरंच घेतल्या हो. <laughs> असं असतं बघा, माझंच असं होतं का तुमचं पण होतं देव जाणे. आणि आले आता घरी. घरी आल्यावर हातपाय स्वच्छ धुवून आता देवाला बत्ती लावली आणि थकले होते खरं म्हणजे, <laughs> म्हटलेलं लवकर घरी जाऊन थोडा आराम करायचा, पण मी घरी पोचते फ्रेश होते तोपर्यंत अहोंचा फोन आला, मी पण येतोय, चहा ठेव. चला म्हटलं आता सोबत चहा घेऊया.
तर असा गेला आजचा दिवस. आज yoga डे, त्यात शनिवार, त्याच्यामुळे थोडासा वेळ मिळाला तर म्हटलं मार्केट फिरले जरा. छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या होत्या, क्लिप, टिकल्या, असं बारीक सारीक घ्यायचं होतं. साडी घ्यायचा हेतू नव्हता, पण बाहेर पडलं आणि सोबत एखादी मैत्रीण असेल की आपली मस्त अशी शॉपिंग होते आणि छान साड्या घेऊन झाल्या. आणि आता लागणार आहेत कारण आता सुट्टी संपली आहे.
काम सुरू झालं आहे, म्हणजे कामाच्या ठिकाणी साड्या लागतात आणि मला आवडतात मध्ये मध्ये त्या नेसायला, काही कार्यक्रमानिमित्त किंवा अशाही आपण नेसतोच की बाहेर पडल्यावर. घरी असलं की कसं एवढी साडी घेतली जात नाही, सणासुदीला वगैरे घेतली जाते. पण ज्या working woman असतात आणि ज्यांना साडी नेसायला आवडते त्या साडी घेतात. तर मला साडी आणि ड्रेस म्हणजे कपड्यांचीच खूप आवड आहे. मग कोणत्याही असू दे, साडी असू दे, गाऊन असू दे, ड्रेस असू दे, वेस्टर्न असू दे, आवडतं घ्यायला. तर आणि कसं होतं, एकदम 7-8 घेत नाही मी. आता एक घेतली, मग 2-3 महिन्यांनी एक, असं स्टॉक हळूहळू वाढवत जायचा आणि वापरून टाकायच्या. तर आता त्या साड्या आत्ता काही दाखवणार नाही बाबा, आता थकायला झाले. <laughs> आता उद्या जेव्हा फ्रेश असेल ना तेव्हा. तर गप्पा मारायच्या असतात ना तुमच्यावर, म्हणून काहीतरी विषय लागतो बोलायला आणि विषय रोज असतात. विषयाला काय कमी आहे का आपल्याला गप्पा करायला? तर पेपरमध्ये न्यूज आली, यूट्यूबला वगैरे पण येते की लोकल डब्यामध्ये वेस्टर्न लाईनला स्त्रियांची हाणामारी झाली, काय काय झालं. आता याच्यामध्ये काही जण म्हणतात ना, काय ह्या बायका अशा, किंवा पुरुष मंडळी म्हणतात ना, बायकांची कशी काय होते, पुरुषांच्या बाबतीत असं कधी होत नाही. काय माहिती आहे का, त्याच्या मागे कारणं आहेत. असं प्रत्येक वेळेला आपण ब्लेम करून चालत नाही. खरं असं व्हायला नको, भावनांवरती कंट्रोल पाहिजे, शब्दावर कंट्रोल हवे, भांडणं व्हायलाच नको, अशा घटना घडायला नको, हे सगळं मान्य आहे. पण ना असं का होतं त्याचं कारण जर याचा विचार केला ना, तर मला असं वाटतं की ज्या ट्रेनमधनं ह्या स्त्रिया प्रवास करतात संध्याकाळच्या वेळेला, त्या बहुतांश सगळ्या वर्किंग असतात. कारण ती वेळ अशी गर्दीची असते, ट्रेन अशी खचाखच भरलेली असते आणि त्यावेळेला तिची मानसिकता ना अशी झालेली असते की दिवसभर सकाळचं करून ती घराबाहेर पडते, कामाच्या ठिकाणी काम करते, परत संध्याकाळी जेव्हा ती घरी यायला निघते तेव्हा तिला घरचे वेध लागलेले असतात. कधी आपल्या मुलाबाळांना बघते, कधी आपल्या नवऱ्याला बघते, कधी आपल्या आईला बघते, कोणी घरी कोण आजारी असतं, कोणाचं मुलं वाट बघत असतात किंवा बऱ्याच अडचणी असतात. आणि तिला घरी जाऊन ती बॅग ठेवून तो पदर खोचून कामाला लागायचं, पदर किंवा गाऊन जे काय असेल. सेंट्रल वेस्टर्न लाईनला पाऊल टाकताना पण अंगावर शहारे येतात. जर संध्याकाळी घरी जायचं असेल ना, दुपारच्या वेळेत थोडी गर्दी कमी असते, पण संध्याकाळी जेव्हा ऑफिसेस सुटतात तेव्हा घरी जाताना जी काही गर्दी लोकलमध्ये होते ना ती भयानक असते आणि टेन्शनमध्ये ती प्रवास करत असते. त्या जॉबच्या ठिकाणी तो ताण वेगळाच असतो आणि त्या सगळ्याचं पर्यवसान हे असं होतं. कारण त्या स्त्रीला घरी जाऊन पण काय काय करायचं असतं, त्याच्यामुळे ती मेंटली स्टेबल नसते. मग त्याच्यामुळे तिला जरा कोणाचा धक्का लागला, जागा नाही मिळाली, काय झालं की ते स्ट्रेस असा बर्स्ट होतो असं मला तरी वाटतं. पण असं व्हायला नको, इतक्या लेवलला ते गेलं ना तर थोडं माइंड शांत ठेवायचं. त्याच्यासाठीच yoga करायचा, त्याच्यासाठी काहीतरी एक्सरसाइज करायची जेणेकरून आपण मेंटली स्थिर राहू, कुठेतरी आपल्या भावनांवरती नियंत्रण राहील. शेवटी भावना आहेत त्या येतात उफाळून आणि ह्याच्यामध्ये खरंच ही लोकसंख्या, ही गर्दी, याच्यावर काहीतरी उपाय निघाला पाहिजे. या ट्रेनमधून होणारे ॲक्सिडेंटमध्ये काळात झाले, गर्दी भयानक वाढते, काही पर्यायच नाही. आता मलाही हा अनुभव येतोच की जेव्हा संध्याकाळी उशिराची ट्रेन पकडते ना, 6, 6:15 नंतरच्या ट्रेनला इतकी तुम्ही जर जास्तीत जास्त ना 5:30 5:45पर्यंत तुम्हाला ट्रेनमध्ये व्यवस्थित जरा उभं राहायला मिळतं. 6 नंतर तुम्हाला उभं राहायचं म्हटल्यावर पण प्रॉब्लेम. जनरल डब्यात तर खूपच प्रॉब्लेम. फर्स्ट क्लासलाही तीच अवस्था. फर्स्ट क्लासचा पास काढला म्हणून तुम्हाला संध्याकाळी येताना बसायला मिळतं असं नाही, तुम्हाला उभं राहूनच यायचं आहे, त्याच्यामुळे पाय असे ठणकतात, अशी अवस्था आहे. मग तो प्रवासाने चिडचिड होते ना. अशा छोट्या मोठ्या गप्पा आपल्या असतात, काहीतरी मनातलं काय असेल ते बोलते. तर आजचा व्हिडिओ याच नोटवर एंड करते, कारण आता जाऊन काय स्वयंपाकाचं पण बघायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया, बाय.